नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा. चला तर मित्रांनो, आज आपण शिक्षकासंबंधी एक महत्त्वाचं परिपत्रक पाहणार आहोत. चला सुरू करूयात. पहा, आजचं हे परिपत्रक आहे महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचं चोवीस मार्च दोन हजार पंचवीसचे पत्र आहे. प्रति शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक मुंबई, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सर्व. विषय शालार्थ प्रणालीमध्ये शिक्षक कर्मचाऱ्याच्या वैयक्तिक माहितीमधील नोंदीमध्ये बदल करणे किंवा अपडेट करण्याबाबत. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांचं देखील संदर्भ पत्र आहे. पंधरा मार्च या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. बघा काय पत्रात, उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळविण्यात येते की शिक्षकांच्या वरिष्ठ तसेच निवड श्रेणी प्रशिक्षणाकरता शिक्षकांची माहिती शालार्थ प्रणालीवरून घेण्यात येणार आहे. तथापि शालार्थ प्रणाली शिक्षकांच्या वैयक्तिक नोंदी जसे की मोबाईल नंबर असेल, ईमेल I D, शाळेचे नाव, पत्ता इत्यादी माहिती अपूर्ण अथवा नोंदविलेल्या नाहीत. करिता आपणास सूचित करण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या शालार्थ प्रणालीवरील वैयक्तिक नोंदी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अपडेट करण्याबाबत मुख्याध्यापक यांना कळविण्यात यावे. तसेच सदरील नोंदी शाळा स्तरावरून अपडेट केल्यानंतर सदरील नोंदी संबंधित अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना शालार्थ प्रणालीवर ॲप्रूव्ह कराव्यात. करिता सदरील कामकाज प्राधान्याने पूर्ण करावे. बघा, सदरील पत्र आहे शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचं हे पत्र आहे. अतिशय महत्त्वाचं पत्र आहे. जिल्हा परिषद शिक्षक असतील, खाजगी अनुदानित संस्थेवरील प्राथमिक माध्यमिक शिक्षक असतील तर वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणीचं प्रशिक्षण हे मागच्याच आपण महिन्यामध्ये पाहिलेलं आहे की ऑनलाईन होणार आहे. त्याचं परिपत्रक देखील शासनाचं निघालेलं आहे. तर हे वरिष्ठ आणि वे निवड श्रेणीसाठी प्रशिक्षण ऑनलाईन करण्यात येणार आहे. तथापि ये या प्रशिक्षणाकरता माहिती ही शालार्थ प्रणालीवरून घेण्यात येणार आहे. त्यामुळं शिक्षकांच्या बेसिक नोंदी जसे की mobile number, email I D, शाळा बदलली असेल तर शाळेचा पत्ता वगैरे, शाळेचं नाव हे माहिती अपडेट करणं आवश्यक आहे. असेच महत्त्वपूर्ण शासन निर्णय, परिपत्रके यांची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.